संस्कार प्रतिष्ठानच्या वतीने श्री स्वामीविवेकानंद आदर्श नगरसेवक राज्यस्तरीय पुरस्काराने किशोर पानसरे यांना सन्मानित. Gavchi Khabar Newsने या पुरस्कार सोहळ्याचा घेतलेला हा वृत्तांत. संस्कार प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने पुणे येथे श्री स्वामीविवेकानंद आदर्श नगरसेवक राज्यस्तरीय पुरस्काराने किशोर पानसरे यांना सिने अभिनेत्री नीता दोंदे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले आहे. पुरस्कार प्राप्त पानसरे यांच्यावर तालुक्यातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कोरोना काळात अनेक राजकीय नेते घराबाहेर पडत नसतानाच 24 तास लोकांना मदत करीत रुग्णांना वाचवले आहे. घरी बसलेल्या लोकांना, रिक्षा चालकांना धान्य सामान वाटप, आर्थिक मदत तसेच लॉकडाऊनमध्ये एक्सप्रेसवर वाहतूक बंद असल्याने बोरघाटातील माकडांना फळे, पाणी पुरवण्याचे काम किशोर पानसरे रोज करीत होते. कोविड योद्धा म्हणून सामाजिक कार्य करत असताना राजकारणाच्या पलीकडे समाजकारण कसे करावे याचे उत्तम उदाहरण म्हणजे किशोरभाई पानसरे. अशा या बहुआयामी व्यक्तिमत्वाचा आदर्श नगरसेवक म्हणून खोपोली खालापूरमध्ये अनेक वेळा पुरस्कार प्राप्त होत असतानाच या कर्तृत्ववान नेतृत्वाच्या कामाची दखल घेत पिंपरी चिंचवड येथील संस्कार प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मोहन गायकवाड यांनी आदर्श नगरसेवक म्हणून पुरस्काराने पानसरे यांना सिने अभिनेत्री नीता दोंदे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. पुरस्कार सोहळ्यासाठी उपस्थित होत मला दिलेल्या पुरस्काराचे मानकरी हे माझ्यासोबत काम करत असलेले मित्र परिवार आणि माझ्या कुटुंब असल्याची प्रतिक्रिया माननीय नगरसेवक किशोर पानसरे यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.